एक खळबळजनक, धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना म्हणजे मित्र सावकारी कर्ज फेडण्याकरिता शेतकऱ्याला आपली अक्षरशः म्हणजे चक्क किडनी विकावी लागलेली आहे मित्रांनो. हो मित्रांनो, तर किडनी विकल्यासंदर्भातला हा जो आरोप आरोप आहे हा चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यामधील मिंथूर येथील कुळे हे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी स्वतः केलेला आहे मित्रांनो. आणि या शेतकऱ्यांनी स्वतःच्या दुग्ध व्यवसायाकरिता एक लाख रुपये कर्ज घेतलेले होते मित्रांनो. सावकाराकडून, खाजगी सावकाराकडून एक लाख रुपये घेतल्याच्या नंतर ते कर्ज त्यांना फेडणे शक्य होत नव्हते. ते ढोरं सुद्धा मरण पावलेली होती. त्यांचं उत्पन्नाचं साधन सुद्धा त्या शेतकऱ्याचं थांबलेलं होतं आणि कर्ज मात्र थांबत नव्हतं. कर्ज जे अक्षरशः रोजनरोज वाढतच होतं, वाढतच होतं. अशा परिस्थितीमध्ये ते कर्ज फेडणे या शेतकऱ्याला खूप कठीण झालेलं होतं. आणि वेळप्रसंगी यांनी या शेतकऱ्यांनी स्वतः केलेल्या आरोपानुसार बोलता बोलता खाजगी सावकारांनीच असा सल्ला दिला की तुम्ही काही करा, तुमची किडनी विका, पण माझं कर्ज मला फेडा, म्हणजे माझ्या कर्जाची परतफेड व्याजासहित करा, असं बोलता बोलता यांनी सांगितलं. आणि सर्व प्रसार माध्यमामध्ये ही बातमी वाऱ्याची सोसाट्यासारखी पसरलेली आहे, सर्वदूर सर्वजण पाहत आहे मित्रांनो. आता मुळात हा ही घटना घडल्याच्या नंतर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की राज्य सरकार या घटनेची दखल कशी घेणार, कारवाई कशा प्रकारे करणार आणि मुळात या अगोदर निर्माण होणारा प्रश्न, उभा राहणारा प्रश्न तो असा आहे की या शेतकऱ्याला स्वतःच्या उद्योग व्यवसायाकरिता, पशुपालनाकरिता, दुग्ध व्यवसायाकरिता जर निधीची आवश्यकता होती तर त्यांचा, त्या शेतकऱ्याचा विश्वास शासकीय योजनेवर का नव्हता? त्यांना ही शासकीय ज्या शासकीय योजना असतात त्या एवढ्या किचकट वाटत होत्या का? त्यांना विश्वास नव्हता का? प्रशासन, शासन आपल्या ज्या शासकीय योजना आहेत नागरिकांकरिता, शेतकऱ्यांकरिता, नव उद्योजकांकरिता, तरुणांकरिता, सुशिक्षित बेरोजगारांकरिता, तर या ज्या योजना आहेत त्या या त्यांच्यापर्यंत सर्वदूर पोहोचण्यामध्ये अयशस्वी ठरलेला आहे का? त्यांना यश प्राप्त झालेलं नाही आहे का? त्यांचा प्रचार प्रसार त्या माध्यमात होत नाही आहे का? जेणेकरून या शेतकऱ्यांना एवढं मोठं टोकाचं पाऊल उचलावं लागलेलं आहे मित्रांनो की स्वतःची किडनी, दोन वाहनं म्हणजे ट्रॅक्टर, दोन मोटरसायकली आणि सोबतच स्वतःची किडनी कोलकात्यामध्ये जाऊन विकल्याची माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. खूप खळबळजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे मित्रांनो. या घटनेच्या नंतर इथून पुढे युवा वर्गाने, नव उद्योजकांनी, नवतरुणांनी, सुशिक्षित बेरोजगारांनी बेरोजगारांनी उद्योजक व्हायचं आहे की नाही, उद्योग व्यवसाय करायचे आहे की नाही, हा पडणारा प्रश्न आहे मित्रांनो. शेती कमी कमी होत चाललेली आहे आणि उद्योग व्यवसाय करत असताना भांडवल हवं असते आणि भांडवल हवं असताना शासकीय योजना ज्या असतात त्या यांच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत का? पोहोचत आहेत तर त्यांना त्यांच्यावर विश्वास नाही आहे का? एवढी किचकट प्रक्रिया आहे का ही शेतकऱ्यांकरिता, नव उद्योजकांकरिता, सुशिक्षित बेरोजगारांकरिता की ते शासनाकडे पाठ फिरवून खाजगी सावकाराकडे गेले आणि खाजगी सावकाराकडून लोन घेऊन हे जे कर्ज आहे हे कर्ज घेऊन त्यांना ते परतफेड करणे अशक्य झालं आणि तशा परिस्थितीमध्ये त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. आणि समोरच्या व्यक्तीने सुद्धा जो कोणी असेल सावकार त्यांनी हे कसं म्हणजे त्यांना मान्य झालं की नाही बा एवढं टोकाचं पाऊल हा शेतकरी उचलत आहे किंवा आपण तसा सल्ला दिला किंवा आपली जी काय जे मुद्दल असेल ती कोणत्या कसल्या प्रकारच्या कोणतं व्याज होतं की त्या व्याजाची एवढ्या रकमा झाल्या की त्या समोरच्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर, मोटरसायकली आणि स्वतःची किडनी सुद्धा विकावं लागलेली. ही घटना नाकारता येणार नाही मित्रांनो. खोटी असेल असं सुद्धा संबोधता येत नाही, याची पुष्टी करू शकत नाही हे सुद्धा म्हणता येत नाही आपल्याला, कारण की मोठमोठ्या प्रसार माध्यमांमध्ये ही घटना घडल्याच्या नंतरची जी बातमी आहे ही प्रसार माध्यमांमध्ये म्हणजे चांगली वाऱ्यानिशी पसरत आहे मित्रांनो. सर्वांसमोर ही घटना आलेली आहे. आता दखल कशी घेतल्या जाईल, कारवाई कशी होणार हे तर पाहण्यासारखं आहेच, परंतु त्या शेतकऱ्याला इथपर्यंत जायची आवश्यकता पडलीच का हा मूळ प्रश्न आहे मित्रांनो. तर मित्र हो, ही जी घटना घडलेली आहे या घटनेचा नक्कीच निषेध करूया मित्रांनो. निषेध मी माझ्या वतीने सुद्धा करतो मित्रांनो. आणि या प्रकारामध्ये काय घडलं याच्यानंतर या संदर्भातली काय अपडेट आहे, कुठली दखल घेऊन काय कारवाई करण्यात आली, त्या परिवाराला कुठली मदत देण्यात आली, काय काय झालं काय काय नाही झालं, या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया मित्रांनो.